नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरे सेनेला दणका बसला, जोरदार दणका बसला. हे लोकसभा निवडणुकीत बऱ्यापैकी फाईट दिली ठाकरे सेनेने, पण विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठी आशा होती. 95 जागा लढले होते ठाकरे, फक्त 20 जागा आल्या. त्यातही मुंबई होती, मुंबईत त्यांना 10 जागा मिळाल्या. राज ठाकरे मुंबईत मैदानात होते, त्याचा उद्धवना फायदा झाला, मतं विभागली गेली असं बोललं जातं. त्यामुळे आता काय करायचं? म्हणजे महाविकास आघाडीच्या नादी उद्धव ठाकरे लागले, भाजप सोडून शरद पवारांकडे गेले, ते अंगावर आलं. त्यामुळे आता अशी स्थिती राहिली तर जे लोक उरले आहेत, म्हणजे शिल्लक जी ठाकरे सेना आहे ती शिल्लकची शिल्लक मध्ये अजून काही शिल्की निघून जातील आणि सैन्य राहणारच नाही, अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे ठाकरे सेनेपुढे हे फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. काहीतरी केलं पाहिजे, नाही केलं तर उद्धव ठाकरे संपतील. शिवसेना संपणार नाही, परंतु शिवसेनेचा जो दरारा होता, दहशत होती, अरेला तुरे करण्याची हिंमत होती, शिवसेना आपल्या पाठीशी आहे हा मराठी माणसाला आधार होता, हिंमत होती, तो भाग केव्हाच गेला आहे. एक तर भाजपचा हात सोडला उद्धव ठाकरेंनी, ती मोठी चूक झाली. ठीक आहे, राजकारणात निर्णय कधी कधी चुकतात, पण ते शरद पवारांकडे गेले, काँग्रेसकडे गेले, जे त्यांच्या मतदारांना पसंत पडलेले दिसत नाही. कारण ठाकरेंचा जो मतदार आहे, शिवसेनेचा जो मतदार आहे ओरिजिनल, तो काँग्रेसच्या विरोधात उभा राहत आला आहे आणि इथे उद्धव चक्क काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले.
त्यात अजून कहर म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस यांची मतं शिवसेनेला ट्रान्सफर होऊ शकली नाही. फायदा महाआघाडीत राहण्याचा ठाकरेंना व्हायला हवा होता, तो अपेक्षित फायदा झालेला दिसत नाही. मग राहायचं कशाला तिकडे? हा विचार शिवसेनेत सुरू झाला आहे. खुद्द शिवसैनिकांनी हा विचार बोलून दाखवला आहे की आता महाविकास आघाडीत राहायचं कशाला. त्यामुळे हा विचार जोरात आहे सध्या ठाकरे सेनेमध्ये की महाविकास आघाडीत राहायचं की बाहेर पडायचं आणि स्वबळावर लढायचं. पुनश्च हरिओम. उद्धव ठाकरेवर कार्यकर्त्यांचा मोठा दबाव येतोय की साहेब निघा बाहेर, पुन्हा आपण एक शिवसेना उभी करूया. नुकतीच त्यांच्या पराभूत उमेदवारांची एक बैठक झाली, त्यानंतर हे विचारचक्र सुरू झालं आहे. कारण समोर आता 4-6 महिन्यात महापालिका निवडणूक आहेत, पालिका निवडणूक आहेत, जिल्हा परिषद आहेत, दुनियाभराच्या निवडणूक आहेत. त्यात जर पुन्हा महाविकास आघाडीच्या नादात अडकलो तर मग पुन्हा पुन्हा ते जागा वाटपासाठी भांडणं, चिन्हासाठी भांडणं. त्यामुळे स्वबळावर ठाकरेंनी मैदानात आलं पाहिजे हा विचार जोरात जोर मारतोय. ठाकरेंचं बरंचसं काही चुकलं आहे. ठीक आहे, आता ते काँग्रेसकडे गेले, शरद पवारांकडे गेले, ते ठीक आहे, परंतु पुढं त्यांच्या पक्षात फूट पडली. एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन गेले, त्यामुळे ताकद कमी झाली. त्या आता उरले जे आहेत त्यांना ताकद दिली नाही तर तेही निघून जातील, तो धोका आहे. त्यामुळे आता निकालानंतर विरोधकांनी EVM वर हल्लाबोल सुरू केला आहे की EVM मुळे आपण हरलो. ते ठीक आहे, विरोधक म्हणून काही भूमिका घेणं ठीक आहे, ते कितपत टिकेल हा प्रश्नच आहे. कारण EVM ला विरोध का पहिल्यांदा झालेला दिसत नाही, याआधी EVM ला विरोध झालेले आहे, मतदान यंत्र सदोष आहे वगैरे वगैरे, पण ते टिकू शकलेलं नाही. तो युक्तिवाद टिकलेला नाही, कोर्टात ते टिकलेलं नाही. त्यामुळे आता टीकेच्या भानगडीत न पडता त्याला उद्धव ठाकरेंनी मैदानात आला पाहिजे.
कारण एक नक्की आहे की आता मध्यंतरी चर्चा आली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे, पण ते अवघड आहे, ते दोघं भाऊ एकत्र येऊ शकणार नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना एकटंच लढायचं आहे. आणि संजय राऊत आणि जी पुराणी गँग आहे तिला बाजूला ठेवून लढावं लागेल. शिवसेनेने विधानसभा निवडणुकीत जो मार खाल्ला त्याला एक महत्वाचं कारण म्हणजे संजय राऊत आहेत. ते तिखट बोलतात, उत्तम वक्ते आहेत, कुठलाही मुद्दा व्यवस्थित जोर देऊन मांडतात, पण त्याची जी भाषा जी आहे ती माणसं तोडते, विषारी भाषा आहे. मग त्याचा म्हणजे इंजेक्शन ठीक आहे समजू शकतो आपण, पण इंजेक्शनने जर त्याची रिॲक्शन येत असेल तर पेशंट मरणार. इंजेक्शन समोरच्याला द्यायला पाहिजे, पण त्याची रिॲक्शन येणार नाही हे पाहिलं पाहिजे. संजय राऊत जे बोलले, जे गरळ ओकलं त्यांनी या 2-2.5 वर्षात, ते फार भयंकर होतं. म्हणजे चांगल्या सज्जन माणसांनाही ते आवडले नाही, शिवसैनिकांनाही अनेकांना आवडलं नसेल. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी आपली टीम बदलली पाहिजे. नवी टीम, जवानांची टीम घेऊन पुष्कळ वक्ते आहेत देश महाराष्ट्रात, चांगले चांगले वक्ते आहेत, सभ्य भाषेत आपला मुद्दा मांडणारी माणसं आहेत. म्हणजे टाळ्या समोरून टाळ्या येतील याचीच अपेक्षा करावी पाहिजे, अशातला भाग नाही.
जाऊन देऊ का इकडनं?
शेवटी निर्णय उद्धव ठाकरेंना करायचा आहे. शिवसैनिक त्याची वाट पाहत आहे. पुन्हा एकदा मशाल हातात घेण्याची. नमस्कार.